आजकाल प्रेम कसं झालं माहिती आहे का? जसे लोक भाजीपाला पटला नाही तर फेकून देतात, तसंच प्रेम पण झालंय. ज्याला पटला नाही तो अर्ध्यात सोडून देतं. आता तेच कशाला लांब, आजकाल लग्न होईल बायासुद्धा माहिती आहे का, नवरे असून बाहेर लपडे ठेवतात. अरे तुमचा नवरा राबराब करतो, कष्ट करतो तुमच्यासाठी आणि तुम्ही तुमच्या नवऱ्याच्या पाठीमागं असे करतात. तुम्हाला सांगू का, ज्यावेळेस नवऱ्याला हे माहीत पडतं ना, त्याच्या मनाला खूप दुःख होतं. म्हणून म्हणते, नवरा असल्यावर लफडे कधीच करू नका. अरे तुम्ही बाहेरच्या माणसाला सोना, डार्लिंग, जानू गण पण म्हणलं ना, तो फक्त तुमचा मतलबापुरताच फायदा करेल. तो तुम्ही किती अडचणीत असा, तुम्ही त्याला फोन लावा, तो कधीच तुमच्या अडचणीत कामात येणार नाही. तसा तुमचा नवरा तुमच्यासाठी अर्ध्या रात्री कामात येईल. तुम्ही जेवढं बाहेरच्या माणसाला जीव लावता ना, तेवढंच तुम्ही तुमच्या नवऱ्याला त्याच्यापेक्षा पन्नास टक्के जीव लावा. तुमचा नवरा तुमच्यासाठी जीवसुद्धा देईल बरं का. आणि आईबापानंतर आपला सांभाळ करून घेणारा व्यक्ती म्हणजे आपला नवराच असतो. हर परिस्थितीत तो कशी पण परिस्थिती असो, कधीच बायकोला सोडत नाही. जोपर्यंत आपला नवरा आपल्यासोबत राहतो ना, तोपर्यंतच समाज आपल्याला इज्जत देतो. ज्या दिवशी आपला नवरा सोडून जातो ना आपल्याला, त्या दिवशी न भुकणारे कुत्रेसुद्धा आपल्या मागं भुकतात. म्हणून म्हणते, नवऱ्या बिगर बाईला कुठंच इज्जत भेटत नाही. नवऱ्याची इज्जत करायला शिका, कारण नवरा असणं खूप गरजेचं असतं. नवरा नसला ना, साधा तुम्ही मेकअप करून पण बाहेर जा, लोक असे वाईट नजरेने पाहतात आणि घाण घाण बोलतात. म्हणून नवरा हा कसा पण असो, दारवाड्या असो, गरीब असो, कसा पण असो, पण नवरा कायम सोबत पाहिजे. आणि मरण जरी आलं देवा, तर माझ्या नवऱ्याच्या आधी मला घेऊन जाईल, कारण जोवर नवरा आहे तवरच इज्जत आहे. नवरा नसला तर कोणी इज्जत करत नाही. भाऊ बहीण कोणी कोणाच नाही. जोवर आपले आईबाप राहतात तेवरच आपण आपल्या भावाच्या घरी पण हक्काने जाऊ शकतो, नाहीतर तिसऱ्या दिवशी आपला भाऊसुद्धा आपल्याला कटाळतो. कोणी कोणाचं नाही ह्या जगात. आईबापाच्या घरी पण आपले एक महिना जाईल, दोन महिना जाईल, आयुष्य नाही जात. भाऊ आपला म्हणून भाऊजाई आपल्या नाही राहत. आणि लोकांचं कशाला, आपणच आपलं समजून घ्यावा. कोणी कोणाचं नाही राहत. एक लग्न झाल्यानंतर बाईची जिम्मेदारी फक्त आपला नवराच घेऊ शकतो. तो कसा पण असू दे, अर्ध्या रात्री आपल्या बायकोसाठी काही पण करू शकतो. म्हणून म्हणते, आईबापाच्या घरी कधीच आपले दिवस जाते नाही. नवरा कसा बी असलो त्याच्या घरी चटणी भाकर खा, पण नवऱ्याच्याच घरी सुखी राहा. कधी कधी दोन दोन गोष्टींवरून कधीच भांडणे करू नका, कारण ज्या बायांना नवरा नाही ना, त्या बायांना विचारा नवऱ्याबिगर जगणं किती कठीण असतं. समाज त्यांना जगू पण देत नाही आणि मरू पण देत नाही. त्या जिवंत राहतात, पण एक जिवंत लाशीवाणी राहतात त्या. कारण त्या कधीच चांगली साडी जरी घातली ना, तरी नातेवाईकसुद्धा नाव ठेवतात, हिला नवरा नाही ना अशी राहते. खरंच खूप लोक वाईट आहे. म्हणून म्हणते, ज्या बाईला नवरा नाही ना, त्या बाईला नवऱ्याची किंमत विचारा का नवरा काय असतो. नवऱ्याची किंमत तिलाच माहीत असते. म्हणून हाय ते त्यांनी कदर करा. बाहेरच्या माणसांना जीव लावल्यापेक्षा आपल्याच नवऱ्याला जीव लावा. आपला नवरा अर्ध्या रात्री आपल्याला कामात येतो. काही चुकलं असेल बायानो तर माफ करा.